नमस्कार, S K crime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देवदर्शनासाठी कराड येथून आलेल्या मायलेकाला रस्त्यात अडवून टोळक्याने शिवीगाळ, मारहाण आणि लोखंडी स्क्रूड्रायव्हरने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना रुईकर कॉलनी चौक राजेश मोटर्स समोर घडली आहे. शाहूपुरी पोलिसांनी वेगवान कारवाई करत सहा आरोपींना मध्यरात्री ताब्यात घेतलंय. अमन मुजावर, करमुद्दीन नसरुद्दीन मुजावर, आरिफ आदम संती, आफरीब राजू बागवान, कुपेश खमरुद्दीन मुजावर राहणार मनेरमळा उचगाव तालुका करवीर आणि सरफराज शौकत देसाई राहणार शिरोली पुलाची तालुका हातकणंगले या आरोपींना अटक करण्यात आली आहे. अक्षय संभाजी जाधव वय वर्ष अठ्ठावीस राहणार टेंभू तालुका कराड आईसोबत देवदर्शनासाठी व पर्यटनासाठी कोल्हापुरात आला होता. संशयित अमन मुजावर याने जाधव यांच्या कारला धडक दिल्यानंतर गाडी रस्त्यात अडवून वाद घातला. त्यानंतर त्याने मित्र व नातेवाईकांना बोलवून जाधववर हल्ला केला. लोखंडी स्क्रूड्रायव्हरने डोक्यात आणि कानाजवळ वार करून अक्षयला जबर जखमी करण्यात आले. त्याच्या आईलाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ देखील करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी सांगितले की घटनेनंतर अल्पावधीतच सर्व आरोपींना पकडण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
नमस्कार, माझं नाव अक्षय जाधव. अ, दिनांक सात आठला आम्ही दोन हजार पंचवीसला कोल्हापूरला चाललेलो महालक्ष्मीला. जाताना आमचं एका गाडी गाडी आडवी मारली एका मुस्लिम तरुणानं आणि तिथे आम्हाला धक्काबुक्की केले आणि आमच्या महिला होता त्यांना पण धक्काबुक्की केले.
हं.
द्या देवाबद्दल अपशब्द बोलले, नको ते घाण जरा का बोलले.
पण देवाबद्दल बोलायचं कारण काय? तुम्ही काय म्हणला त्यांना?
आम्ही काहीच नाही, आम्ही हिंदू आहे म्हणून बोलले.
नाही नाही, देवांचं देवाला डायरेक्ट शिव्या कशा काय केल्या?
आम्ही देवाला चाललेलो.
आम्ही त्यासनी म्हणलं की आम्ही देवाला निघालोय, आम्हाला काय बोलू नका. तर ते देवा देवाला जावं ना तर कुठं पण जावं. आणि ते देवाबद्दल त्यांनी एक असली शिवी दिली.
हं.
दुसरं काय त्यांना परत नंतर शिवी दिली. परत मग आम्हाला पण राग आला जरा. राग आला परत त्यानं चार पोरं आणले, त्याच्या पोराने आम्हाला मारायला सुरुवात केली, पाच सहा पोरांनी.
हं.
आणि तो आधी आम्हाला म्हणलं की पोलिसांना बोलवतो, म्हणून आम्ही थांबलेलो पोलिसांची वाट बघत. पण तो काय पोलिसांना न बोलवता त्यानं मुल त्यांच्या त्याच्या गॅरेजमधल्या पोरांना बोलवलं. पाच सहा पोरं आली, पाच सहा पोरांनी आली की ह्याला त्यानं त्याच्याकडे बोट दाखवलं की त्यांनी मारायला सुरुवात केली आम्हाला अक्षयला. आधी अक्षयला मारायला लागल्यामुळे आम्ही सगळे आत गेलो. आत गेलो तर आम्हाला धक्काबुक्की त्यांनी केली. धक्काबुक्की करत करत परत ती प्रकरण वाढलं. तिथलं बघ्याने जरा तिथल्या हिंदू समाजातल्या माणसांना, अखिल हिंदू सकस हिंदू समाजाच्या माणसांनी बोलवलं. त्या माणसांनी पण त्यांची दखल घेतली आणि तिथनं मग ह्याला दवाखान्यात नेलं. दवाखान्यातनं परत आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. तिथं पण
र- रक्त येसपर्यंत मारहाण झाली.
हो.
हा रक्त येईपर्यंत मारहाण केली त्यांनी.
टाकं बिकं पडलं का डोक्यात? कुठं मारहाण लागली?
टाका ना, असा होल पडलाय स्क्रू ड्रायव्हरनं.
वर आहे का?
ठीक आहे. मग पोलिसांनी काय तिथं मदत केली?
पोलिसांनी दखल अ, दखल लेट घेतले, फक्त त्या लेट घेतले, पण ते पण हिंदू समाजामुळे नंतर तिथं आल्या
हिंदू एकतेनं लवकर येईल.
लय नाही लव दखल लेट नाही घेतली, दखल टाइम मापात आली, पण ती सगळं मारहाण झाल्यानंतर पोलीस तिथं आले.
लवकर घेतले.
मारहाण झाल्यानंतर पोलीस.
मारल्या मारहाण झाल्यानंतर पोलीस आले होते तिथं.
हां.
पण त्या मा- समाजाने जास्त हे केलं होतं.
हिंदू समाजाने जास्त आम्हाला सहकार्य केलं तिथल्या कोल्हापुरातल्या हिंदू समाजाने जास्त.
कराडातलं पण फोन आल्यामुळं
कराडातलं काय?
हिंदू सांगतो कराडातलं हिंदू बोल की
सकस हिंदू समाजातल्या बांधवांचे आम्हाला फोन आले, त्यामुळे आम्हाला तिथं मदत झाली भरपूर.
बांधव. आणि परत तिथनं गेल्यानंतर अं, तिथं ती हिंदू एकतेची माणसं आली ती सगळी. आणि परत तिथं ती तिघच आली ती. मी म्हटलं अजून तिघांना पण आणा. मग ती तिघं तिथं आल्यानंतर परत तिथून सगळीच लोक जमली ती सगळी, जवळजवळ शंभर एक लोक आली तीच कोल्हापुरातनं.
तिथला सगळा सकल हिंदू समाज तिथला एकत्र झाला.
हा, इकडे झाला.
हा झाला.
मारणारी कोणापैकी होतीत?
मुस्लिम होती ती.
कशा कारण काय होतं?
अहो कारण तीच गाडीतच मी सांगते. आणि
म्हणजे धडाकली नव्हतीच तरी पण त्यांनी धडाकली असं
हा.
हा हा म्हणजे तिथं सीसीटीव्ही बघितलं तरी काय म्हणजे आपली चूक नाही तिथं काही नाही, तरी पण मी अहो त्याला म्हणते अरे बाळा जाऊ दे म्हणते, म्हणजे पोरगच होतं होती पण जाऊ दे बाबा म्हणते, अरे आम्ही देवाला निघाले नगर थांबवू तेव्हा ती कशाला थांबवलेस गाडी तू?
दंगा करून. हम्म.
नाही म्हणा दोनच मिनिटं, दोन मिनिटं थांबा की.
तुम्हाला तुम्हाला सर्वांना मार मारहाण करणारी ती किती लोक होतीत?
सहा जण होती.
सहा जण सगळे मुस्लिमच होतीत?
हा सगळी मुस्लिम. त्या मुलाचे वडील भाऊ तेव्हा आणि दोघ जणी.
मग
प्रतिकार म्हणजे हा ह्याच्याजवळ काय हा शस्त्रच नव्हतं, हातानच करणार.
त्यांनी स्पीडावरच मारलं.
आणि आम्ही पण हातानं. मी मला तो स्क्रू ड्रायव्हर दिसला ना थोडा, मी म्हणजे स्क्रू ड्रायव्हर ताकदीनं असा पिळण्याचा प्रयत्न केला, म्हणजे जे शेंडा वरती करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. लागल म्हणून.
हा लागेल म्हणून
पोलिसांची काय मदत भेटली
पोलिसांनी पण केली मदत. हा
त्यांना? झाली का त्यांच्या कारवाई झाली?
झाले.
कारवाई झाल्या. म्हणजे पहिल्यांदा एका एक जणांना तो म्हणत होता, म्हणजे आम्ही दोघीच लेडीज तिथं होतो, ह्याला दवाखान्यात आमच्या
पाच सहा जण मारायला होती, त्यापैकी कारवाई किती जणांच्यावर केली?
सहाच्या सहा जण होती तिथं.
तिथे कारवाई केली.
होती आत तिघ जणी आली नव्हती ना, तर मी ती म्हटलं म्हणजे तिघं आल्याशिवाय केस आमची लिहूनच घेऊ नका म्हटलं, म्हणजे तिघांना हजर करायला लावलं.
अधिकारी कोण आहेत तिथे?
अधिकारी डाके ती पी एस आय बघा,
नाही नाव.
संतोष डाके. अजून नांगडे एक आहे ती तिथं.
नाही एवढं एवढं. नमस्कार, आम्ही सर्व कराड तालुक्यातील हिंदू म्हणून प्रतिनिधी म्हणून आज अक्षयला भेटण्यासाठी आलो. कोल्हापूरमध्ये अक्षयबरोबर ज्या काही घटना घडल्या, ज्या जिहादी मुसलमानांनी अक्षयवर त्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला केला, त्याचा निषेध म्हणून व अक्षय एकटा नसून अक्षयच्या बरोबर आम्ही सर्वजण हिंदू म्हणून अक्षयच्या पाठीशी आहे. कोल्हापूरमध्ये हिंदूंचं संघटन ज्या पद्धतीनं अक्षयच्या पाठीशी उभं राहिलं, तसंच कराड तालुका म्हणून, कराड शहर म्हणून किंवा महाराष्ट्रातील कुठल्याही हिंदूला काही गरज पडली आणि आता मला मदतीची गरज आहे असं जर वाटलं तर हिंदू समाजाने एकत्र यावं आणि अक्षयच्या पाठीशी जरा सगळा हिंदू समाज जसा उभा राहिला त्याच पद्धतीनं हिंदू समाज हिंदूच्या पाठीशी उभा राहील हे आम्ही सर्वांना आश्वस्त करतो. कुणालाही कशाची मदतीची गरज वाटली तर त्यांनी सकल हिंदू समाज म्हणून सर्व हिंदू समाज, बारा बलुतेदार, अठरा पगड जाती सगळ्यांनी हिंदू म्हणून एकत्र यावं आणि एकमेकास सहाय्य करून हिंदू धर्माच्या संघटनेसाठी आपण सगळ्यांनी काम करावं.
परवा दिवशी जी काही कोल्हापूरमध्ये जी घटना घडली, ते आमच्या कराड तालुक्यातून जे देवदर्शनासाठी जे हिंदू बांधव आमच्या माता भगिनी गेल्या होत्या आणि त्यांच्यावरती हिंदू म्हणून जो काही जिहाद्यांनी हल्ला केला, प्राणघातक हल्ला केला, त्याचा आम्ही निषेध करतो. परंतु तिथला आमचा जागृत हिंदू समाज, सकल हिंदू समाज आमच्या ह्या कराडवासियांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. त्याबद्दल मी सकल हिंदू समाज कराड तालुक्याच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि जसा कोल्हापूरचा हिंदू समाज अक्षयच्या आपल्या पीडित हिंदू कुटुंबाच्या पाठीशी उभा राहण्यासाठी एकत्र आला, तसाच तिथून पुढं कराड तालुक्यातला सुद्धा हिंदू समाज आपल्या कुठल्याही हिंदू बांधवावर, कुटुंबावर जर अशी वेळ आली, जिहाद्यांनी जर प्रति हल्ला केला तर त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आपल्याला मी सगळ्या हिंदूंना आव्हान करतो.
तुम्हाला अं, कोल्हापूर सकल मराठी हिंदू समाज आहे आपला, त्यांना कसं कळालं की आपला माणूस आहे?
हा
त्यांना कुणी सांगितलं?
नाही, हिंदू बघून त्यांनी लगेच तिथं एकत्र आलेत ते. म्हणजे आज हिंदू कुटुंबावर हल्ला होतोय हे बघून तिथल्या ज्या हिंदूंनी बघितलं आणि म्हणून ते आपल्या हिंदू कुटुंबाला वाचवण्यासाठी सगळा समाज तिथं एक एकवटला.
नमस्ते, सकल हिंदू समाजतर्फे मी विनायक परमार दादांच्या बरोबर आहे आणि त्यांना काही अडचण आली तर त्यांच्या संकट राहू.